मी kamlesh pawar. आरोग्य या सदराखाली आपण निरोगधाम पत्रिकेमधील काही नियम, प्रश्न व त्याची उत्तरे समजून घेणार आहोत. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, सकाळी उठून कोणते पाणी प्यावे? याचं उत्तर आहे थोडे हलके गरम पाणी प्यावे. प्रश्न दुसरा, पिण्याचे पाणी कसे प्यावे? याचं उत्तर आहे घोट घोट व खाली बसून प्यावे. जेवण किती वेळा चावून खाणे योग्य आहे? याचं उत्तर आहे 32 वेळा. प्रश्न चौथा, पोट भरून जेवण केव्हा करावे? याचं उत्तर आहे सकाळी. प्रश्न पाचवा, सकाळचा नाश्ता केव्हापर्यंत खाऊ शकता? याचं उत्तर आहे सूर्य उगवण्याच्या 2.5 तासापर्यंत. 6, सकाळच्या जेवणासोबत नेहमी काय प्यावे? याचं उत्तर आहे ज्यूस. 7, दुपारच्या जेवणासोबत नेहमी काय प्यावे? याचं उत्तर आहे लस्सी किंवा ताक. 8, रात्रीच्या जेवणासोबत नेहमी काय प्यावे? तर रात्रीच्या जेवणासोबत याचं उत्तर आहे दूध. 9, आंबट फळे केव्हा खाणे योग्य नाही? याचं उत्तर आहे रात्रीच्या वेळी कधीही खाऊ नये. 10, आईस्क्रीम केव्हा खावी? याचं उत्तर आहे कधीही नाही. 11, फ्रीजमधून काढलेले पदार्थ केव्हा खावेत? याचं उत्तर आहे 1 तासानंतर. 12, शीतपेये प्यावे का? याचं उत्तर आहे अजिबात नाही. 13, तयार झालेले जेवण किती वेळेत खावे? तयार झालेले जेवण किती वेळेत खावे? याचं उत्तर आहे 40 मिनिटात. 14, दुपारचे जेवण किती प्रमाणात करावे? उत्तर आहे थोडी भूक असू द्यावी. 15, रात्रीचे जेवण केव्हा करणे योग्य आहे? याचं उत्तर आहे सूर्य मावळण्याआधी. 16, जेवण करण्या अगोदर किती वेळ अगोदर पाणी पिऊ शकता? याचं उत्तर 48 मिनिटे अगोदर. 17, काय रात्री लस्सी पिऊ शकतो? याचं उत्तर नाही. 18, सकाळी जेवण केल्यानंतर काय करावे? याचं उत्तर काम करावे. 19, दुपारच्या जेवणानंतर काय करावे? उत्तर विश्रांती. 20, रात्री जेवण केल्यानंतर काय करावे? याचं उत्तर आहे कमीत कमी 500 मीटर एक फेरफटका जरूर मारावा. 21, जेवण केल्यानंतर नेहमी काय करावे? याचं उत्तर आहे वज्रासन. 22, जेवण झाल्यावर वज्रासन किती वेळ करावे? उत्तर आहे 5 ते 10 मिनिटे. 23, सकाळी उठल्यावर डोळ्यात काय टाकावे? याचं उत्तर आहे तोंडाची लाळ.
24. रात्री किती वाजण्याच्या आत झोपावे? उत्तर आहे 9 ते 10 वाजेपर्यंत. 25. 3 विष कोणते? याचं उत्तर आहे साखर, मैदा व मीठ. 26. जेवण किती प्रमाणात असावे? याचं उत्तर आहे जेवण कधीही पोट भरून करू नये, थोडी भूक नेहमी ठेवावी. 27. रात्री सलाड खावे का? याचं उत्तर नाही. 28. जेवण नेहमी कसे करावे? उत्तर आहे खाली जमिनीवर बसून व व्यवस्थित चावून खावे. 29. विदेशी पदार्थ खरेदी करावं का? याचं उत्तर आहे कधीच खरेदी करू नये. 30. चहा केव्हा प्यायला पाहिजे? याचं उत्तर कधीच नाही. 31. दुधात नेहमी काय टाकून प्यावे? याचं उत्तर आहे दुधामध्ये हळद टाकून प्यावे. 32. दुधात हळद टाकून का प्यावे? याचं उत्तर आहे कॅन्सर न होण्यासाठी. कॅन्सर न होण्यासाठी. कोणती चिकित्सा पद्धती आरोग्यासाठी चांगली आहे? उत्तर आयुर्वेद. सोन्याच्या भांड्यातील पाणी केव्हा पिणे चांगले असते? याचं उत्तर आहे ऑक्टोबर ते मार्च दरम्यान हिवाळ्यात. तांब्याच्या भांड्यातील पाणी केव्हा पिणे चांगले असते? याचं उत्तर जून ते सप्टेंबर पावसाळ्यामध्ये पिणं पाहिजे. माठाचे पाणी केव्हा प्यायला पाहिजे? माठातील पाणी मार्च ते जूनच्या दरम्यान प्यायला पाहिजे. सकाळी उठल्या उठल्या किती ग्लास पाणी प्यायला पाहिजे? याचं उत्तर आहे कमीत कमी 2 ते 3 ग्लास पाणी प्यायला पाहिजे. 38. पहाटे केव्हा उठावे? याचं उत्तर आहे सूर्य उगवण्याच्या 1.5 तास अगोदर. मित्रांनो, आरोग्यासाठी चांगले नियम उत्तर या ठिकाणी दिलेले आहेत. Thank you.